कुंदकेश्वर महादेवाचे कठीणातील कठीण आजारावर उपाय. नंबर 1, जो व्यक्ती खूप चिडचिड करतो, खूप शिव्या देतो, खूप आडवे तिडवे बोलतो, एक सफेद फूल एक बेलपत्र सोबत जेव्हा देवाधिदेव महादेवावर समर्पित केले जाते, थोडा वेळ अर्पण केल्यानंतर बेलपत्र आणि सफेद फुलामधून फूल उचलून बेलपत्राच्या वृक्षाखाली समर्पित करून तिथलीच माती उचलून आपल्या घराच्या द्वाराचे स्पर्श केले तर क्रोध करणारा व्यक्ती, चिडचिड करणारा व्यक्ती कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन ती माती त्याला लावली जाते, तर तो व्यक्ती हळूहळू क्रोध करणे, चिडचिड करणे कमी व्हायला सुरुवात होते. घरात शांती आणि आनंद यायला सुरुवात होते. नंबर 2, जो व्यक्ती जिद्दी असतो, गलत व्यसनाच्या दिशेने जात असेल, शराब पित असेल, कुंदकेश्वर अर्थात गणेशाच्या हातात जे कुंदूक आहेत ते कुंदूक 7 दुर्वा, त्या दुर्वाच्या मागच्या दांड्यांना लाल चंदन लावून गणेशजीला कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने समर्पित करावे. जेव्हा दुर्वा अर्पण कराल त्याच्या पहिले कुंदकेश्वर महादेवाचे नाव घ्यावे. गणेशजी जवळ अर्पण केल्यावर तेव्हा चंद्रगणेशाचे स्मरण करावे आणि आपल्या मनातील गोष्ट बाबाला प्रार्थना करून त्या दुर्वा अर्पण करा. एक दुर्वा त्यातून मागून आणावी, त्या दुर्वाला मागून ती दुर्वा जो व्यक्ती नशा करतो किंवा गलत कामात असतो ती दुर्वा रिकाम्या पोटी ती दुर्वा त्या व्यक्तीला खाण्यासाठी द्यावी. खात नसेल तर जेवणामध्ये द्यावी. त्याचे व्यसन हळूहळू सोडून देईल आणि श्रेष्ठ बनेल. कुंदकेश्वर महादेवाचे किंवा कुंदूकचे प्रहार 2-3 वेळा काम करते. गणेशजीच्या हातात यस सारखं जे शस्त्र आहेत ते कुंदूक शस्त्र आहेत. नंबर 3, कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करा. अर्थात ज्या व्यक्तीला खूप मोठा आजार झाला असेल त्या व्यक्तीने दररोज 11 वेळा कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेतले पाहिजे. ज्याला खूप मोठा रोग झाला असेल त्या व्यक्तीने हातात कलश घेऊन कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन भगवान शिवाच्या शिवलिंगावर जल समर्पित करावे आणि तेच जल घेऊन आपल्यावरती शिंपडतो तो व्यक्ती लवकरात लवकर रोगमुक्त होतो. कुंदकेश्वर भगवंताचे स्मरण केले पाहिजे. नंबर 4, भगवान शंकर माता पार्वतीला बोलले होते, पार्वती, जेव्हा मनुष्य रोगग्रस्त होईल, या मानवाचे शरीर रोगाने घेरून जाईल, तेव्हा तुझे फेकलेले कुंदूक नावाचे जर त्याने स्मरण केले आणि कुंदकेश्वराचे नाव घेऊन एक लोटा जल लाल चंदन मिक्स करून माझ्या शिवलिंगावर समर्पित करेल तो रोगापासून मुक्त होईल. नंबर 5, एखादा व्यक्ती जो किडनी, लिव्हर, कॅन्सर, सोरायसिस, त्वचारोग कोणत्याही मोठ्या आजाराने ग्रस्त असेल तर त्या व्यक्तीने रोज भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक लोटा जल कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन समर्पित करून ते जल जलाधारीमधून जेव्हा खाली पडते, महादेवाच्या नावाने आचमन केले तर त्या व्यक्तीची आजारातून मुक्तता होते. नंबर 6, एखाद्या कार्यासाठी तुम्ही जात असेल, खूप दिवसापासून ते कार्य होतच नसेल, खूप प्रयत्न केले असेल, खूप दिवसापासून त्या कामाच्या पाठीमागे लागलेले असाल, ते काम होतच नसेल आणि तुम्हाला ते काम झालेच पाहिजे असेल पण ते काम होतच नसेल तर एका वाटीत गंगाजल घेऊन तुमच्या घरातील सिक्का घेऊन 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये जे तुमच्यापाशी असेल तो घेऊन कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन जिथे पाण्याचा माठ असतो, हंडा असतो, तिथे पितरांचे स्थान असते, त्यापाशी त्या वाटीला ठेवून एक सिक्का हातात घेऊन कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन तो सिक्का वाटीमध्ये टाकावा आणि ते जल डोळ्यांना लावून आपल्या कामासाठी जावे. ते काम आपले सफल होईलच. नंबर 7, एक पारिजातकाचं फूल असं असतं की भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण केले तर सोमवारच्या अष्टमीला किंवा प्रदोषला, शिवरात्रीला जर समर्पित केले तर त्याने आपल्याला बल प्राप्त होते. जसे आपण एखाद्या गोष्टीमध्ये हरतो असं वाटतं, आपण पास होत नाहीये, डिग्री पूर्ण होत नाहीये, मुलांना बल देते. पारिजातकाचे फूल भगवान शिवाला अर्पण केले तर बल प्राप्त होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.